ज्ञानेश्वर माऊलींच्या पालख्या पुण्यनगरीमध्ये स्थिरावलेल्या आहेत, पालखी स्थिरावलेली आहे. माऊलींच्या पालखी स्थिरावल्यानंतर जो काही प्रकार घडला आहे त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. या सर्व प्रकारामध्ये काही गोष्टी अनावधानाने झाल्या असतील, कदाचित जास्त वेगळ्या पद्धतीने त्या लोकांच्या समोर गेलेल्या असतील, बोलले असतील, जे काही झालं त्याचे आम्ही दिलगीर आहोत त्या प्रकरणाबद्दल. आणि मी विश्वस्त मंडळाच्या वतीने आणि पालखी सोहळा प्रमुख या नात्याने मी ती दिलगिरी व्यक्त करतो.
त्यांच्यावर काही कारवाई होणार का? कारण त्यांचा आजचा प्रकार नाही, यापूर्वी त्यांनी अशा पद्धतीने वर्तणूक केली.
जो घडलेला प्रकार आहे तोच लोकांसमोर गेलाय. तुम्ही असं म्हणताय
मुजोरी अनेक लोकांची अशीच असते. त्यांचा एक व्हिडिओ समोर येतोय म्हणून त्यांची मुजोरी दिसून येते, मात्र ज्यांचे व्हिडिओ समोर येत नाही त्यांची त्यांच्या मुजोरीचं काय?
त्यांच्यावर कारवाई होणार का?
सेवेकरी मालक होत आहेत का?
म्हणजे नेमके हे ट्रस्टी आहेत की मालक आहेत दिंड्यांचे?
मुळात मुळात वारकरी संप्रदाय हा सेवेचा संप्रदाय आहे, तिथं सेवा हा दारवंटा हे आम्ही शिकलेलो असतो. पण <clears throat> जर का कोणी ती मुजुरी करत असेल तर त्याच्यावरती त्यांना त्या त्यावेळेस नक्कीच आम्ही समज देतो आणि देणार पण आहोत. त्या त्यावेळेस आम्ही त्यांना ते सांगू. कालचाही जो प्रकार झाला त्याच्यानंतर आम्ही बैठक त्वरित घेतली रात्रीच्या रात्री आणि त्यानंतर दिलगिरी व्यक्त करण्यासाठी आम्ही आत्तासुद्धा एक मिटिंग घेणार आहोत या कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी. आणि त्या मिटिंगमधनं आम्ही कशा पद्धतीने मीडियातले सगळे जे बांधव आहेत ते खऱ्या अर्थाने माऊलीचं हे जे वैभव आहे ते वैभव अतिशय उत्तम पद्धतीने संपूर्ण जगापुढे मांडायचा ते आम्हाला मदत करत असतात, ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे नक्कीच तुमचं कॉन्ट्रीब्युशन या संपूर्ण सोहळ्यामध्ये हे खूप मोठं आहे. पण तरीसुद्धा तुमच्या भावना ज्या पद्धतीने दुखावल्या गेल्या आणि दुखावल्या गेल्या असतील तर पुन्हा एकदा मी विश्वस्त या नात्याने, पालखी सोहळ्या या नात्याने मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्याच्यावरती आम्ही आज जी मिटिंग घेऊ त्या मिटिंगमध्ये नक्कीच
एक मिनिट,
मेसेज सगळ्यांच्या
ज्या पोलीस अधिकाऱ्यावर ज्या पोलीस अधिकाऱ्यावर हा आक्रोश व्यक्त केला गेला
आळंदीमध्ये तुम्ही देखील बाहेरच्या एलिमेंट केले म्हणून काही वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांना चुकीचं बोलला होता, अशा तक्रारी येत आहेत. तुम्ही देखील
मुळात एक लक्षात घ्या की कुठली गोष्ट जेव्हा संपूर्ण मीडिया समोर असतो तेव्हा मीडियाचं आम्हाला
बाबासाहेब महाराज महाराज थांबले, तुम्हाला बघतायत महाराज, गहिनीनाथ महाराज
नेहमीच आम्ही नेहमी प्रोच मीडिया आहे. कारण शेवटी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की मीडिया आम्हाला जगामध्ये पोहोचवत असतो. या सोळा सोळा असतो.
देखील चुकीचं चुकीचं बोलताय अशा तक्रारी येत आहेत.
विषय असा आहे की चुकीचं नाही आहे. विषय असा आहे की जेव्हा मीडिया मुलाखतीला मिळालं तेव्हा साधारणपणे कोणाची मुलाखत आपण घे घेतो आहे आणि कुठे घेतो आहे, तर ते थोडंसं आपण मी आपण त्यांना एवढंच सांगत होतो की ही ही जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेचे आमची एक प्रोटोकॉल आहे.
चष्मा
म्हणजे आमचे जे आमचे जे वीर आहेत वीर आहेत वीर म्हणून आहेत, आमचे जे व्यवस्थापक आहेत वीर, तर
म्हणजे आळंदीत येऊन बाहेरच्या लोकांचे आळंदीत येऊन बाहेरच्या लोकांच्या बातम्या करताय अशा प्रकारचं वक्तव्य तुम्ही केलं होतं.
अरे बास ना,
त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे त्यांना.
महाराज, प्रश्न असा आहे, आळंदीत येऊन बाहेरच्या लोकांच्या बातम्या करताय अशा प्रकारचं वक्तव्य तुम्ही केलं,
तसं असं तसं नाही वक्तव्य, तसं आम्ही केलेलं पण नाहीये. सगळ्यांचं तुम्ही या उलट आम्ही म्हणलं चांगलं आहे असं आम्ही अजिबात म्हणलेलं नाही, उलट चांगलं आहे. याची एवढीच फक्त घटना आहे की हे करत असताना तिथे प्रशासन आहे, त्या प्रशासनामध्ये कुठेही आडकाठी यायला नको, कारण आपल्याला सोहळा पुढे न्यायचा होता.
चष्मा येतोय.
त्या दृष्टिकोनातून जे योग्य आहे, जे ते उत्तर देऊ शकतात त्यांना फक्त प्रश्न विचारण.
हा बस.
कालचा जो प्रश्न आहे त्याच्याविषयी मी पुन्हा एकदा आमच्या संपूर्ण विश्वस्त मंडळाच्या वतीने मी आहे, उमाप साहेब आहेत, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे का? ज्या पद्धतीनं पोलीस अधिकाऱ्यांवर ज्या स्टाईलनं ते बोलले त्यांच्यावर, निरंजन महाराजांवर काही कारवाई केली जाणार आहे का? तुमच्या पालखी सोहळा प्रमुख म्हणून काय भूमिका आहे तुमची?
किंवा आता तुम्ही हकल
एक मिनिट, माझा प्रश्न पूर्ण.
ए अरे प्रश्न तर होऊ दे ना राव.
अजिंक्य, काय चाललंय तुझं?
प्रश्न पूर्ण
निरंजन महाराजांवर कारवाई केली जाणार आहे का? स्पेसिफिक प्रश्न.
आपण एक लक्षात घ्या, मी कालही आमची एक बैठक मिटिंग झाली, नेमकं काय घडलं हा प्रकार आम्ही समजून घेतला त्या ठिकाणी आणि आम्ही त्याच्यावरती चिंतनही केलंय. आत्ताही आम्ही ती मिटिंग घेणार आहोत, त्याची विस्तृत मिटिंग. ती मिटिंग झाल्यानंतर आपल्याला ते कळेल.
ओके
हकालपट्टी करणार आहात का?
हकालपट्टी करायचं अधिकार आमच्याकडे नाही, एक व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेतून त्याचं संपूर्ण नियोजन केलेलं आहे.
ओके, धन्यवाद सर. सर सर कॅमेऱ्याच्या दिशेने.
कॅमेऱ्यात बघ, कॅमेरा
येत्या सहा जूनला आषाढी एकादशी आहे.
बूम वरती धरे बरं.
या राज्याचे मुख्यमंत्री सपत्नीक सहकुटुंब श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या पूजेस येत असतात. छत्रपती राजे शिवाजी राजेंपासून जी परंपरा आहे ती परंपरा आजही चालू आहे. मंदिरे समितीने जाऊन मुख्यमंत्र्यांना एकादशीला येण्याचं निमंत्रण दिलेलं आहे. या वर्षीची वारी एक पाऊस झाल्यामुळे, काही ठिकाणी ज्या पेरण्या झाल्यामुळे जास्त संख्येनं लोक येतील याची आम्हाला खात्री आहे. त्या दृष्टिकोनातून वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून आज वारकऱ्यांना दर्शन रांगेत अतिशय सुंदर अशी व्यवस्था केली गेलेली आहे. व्ही I P दर्शन बंद केले गेलेले आहेत. मंदिर समितीनं टोकन दर्शनाची सुरुवात केलेली आहे. रोज छत्तीसशे लोक टोकन दर्शनाच्या माध्यमातून दर्शन घेतात. एकूण सहा स्लॉट काढलेले आहेत. प्रत्येक स्लॉटमध्ये तीनशे लोक आज आम्ही त्यांना दर्शन देण्याची व्यवस्था करतो. दर्शन रांगेमध्ये आम्ही पाऊस लागू नये म्हणून वर छताची व्यवस्था केलेली आहे, उष्णता लागू नये म्हणून कूलर्सची व्यवस्था आहे, खाली त्रास होऊ नये म्हणून मॅटची व्यवस्था केली गेलेली आहे, कंटाळा येऊ नये म्हणून विठ्ठलाच्या गाण्यांची व्यवस्था केली गेलेली आहे, विश्रामाची व्यवस्था आहे, वॉशरूमची व्यवस्था आहे, घुसखोरी होऊ नये म्हणून सगळी जाळी तिथं लावली गेलेली आहे, जास्त कमांडोज वारीसाठी नेमली गेलेली आहेत. तिथं जर एखाद्याला काही त्रास झाला तर ॲम्ब्युलन्सची सुद्धा तिथं व्यवस्था केली गेलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, चहाची व्यवस्था आहे, नाश्त्याची व्यवस्था आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समिती वारकऱ्यांच्या सेवेसाठी सज्ज आहे.
शेवटी व्ही I P पासचा खूप सुळसुळाट होतो, आपल्याला माहिती आहे वारीच्या दिवशी त्याला काहीतरी, कारण सामान्य वारकऱ्यांची इच्छा असते की आम्हाला किमान कळसाचं दर्शन व्हावं.
नाही, आपण खूप चांगला प्रश्न विचारलेला आहे. व्ही I P दर्शन आणि व्ही I P दर्शनाचा पास हा आषाढी एकादशीला दिला जात नाही. परंपरेनं काही महाराज मंडळी काही महाराज मंडळी जी फडकरी आहेत, मटकरी आहेत, दिंडेकरी आहेत, त्यांच्या विणेकऱ्यांना आणि त्यांच्या चोपदारांना अतिशय बोटावर मोजण्या इतके आम्ही त्यांना पासेस देतो.
ठीक.
तिथं वृत्तांकनासाठी गेले होते त्यावेळेस आळंदी देवस्थानच्या ट्रस्टींना
अरेरावी केलेली आहे आणि फक्त वारकऱ्यांवर, माध्यम प्रतिनिधीच नाही तर वारकऱ्यांवर देखील हा प्रसंग
देखील दमदाटी केल्याचा आता व्हिडिओ समाज माध्यमांवर
व्हायरल होत आहेत व्हिडिओ.
दादागिरी दिसते सर याच्यामध्ये.
मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे. विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत. त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका, पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू.